लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात दक्षिणेतून येणाऱ्या वाऱ्यामुळे ढगाळ वातावरण तयार झालेलं असून थंडीचा जोर देखील ओसरला आहे. तसेच एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारी दरम्यान किमान तापमानात दोन अंशांनी वाढ होणार असून उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेला आहे. राज्यात दोन आठवड्यापासून थंडी वाढलेली होती. मात्र दक्षिणेतील वाऱ्यामुळे बुधवारी पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात ढगाळ वातावरण झाल्यानं किमान तापमानात सरासरी दोन अंशांना वाढ झालेली होती. दरम्यान बुधवारी देखील उत्तर भारतात दाट धुक्याचा परिणाम दिसून आलेला आहे. दिल्ली, एनसीआर आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा व्यापक प्रभाव होता. येथे दृश्यमानता देखील पन्नास मीटरपेक्षा कमी होती. तीन ते चार दिवस धुक्यापासून दिलासा मिळणार नसल्याचं हवामान खात्यानं आता म्हटलेलं आहे. वायव्य आणि मध्य भारताच्या काही भागात दाट किंवा अतिदाट धुके कायम राहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर बुधवारी दाट धुक्यामुळे अनेक रेल्वे गाड्या देखील उशिरा धावत आहेत. तर काल बुधवारी आणि आज गुरुवारी देखील दाट धुक्यामुळे अनेक रेल्वे गाड्या या उशिरानं धावत आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.